सध्या लग्नसराईचे दिवस सुरू आहेत. या काळात सर्वच गोष्टींच्या खरेदीला उधाण आलेलं असतं. यात सर्वात महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे सोन्याचा. आपल्याकडे सोने हे आपल्या समृद्धीचं प्रतीक मानलं गेल्याने जास्त सोनं असणं हे प्रतिष्ठेचं मानलं जातं. परंतु सध्या या सोन्याने सर्वांनाच घाम फोडलाय. सध्या व्हिडिओ बनवत असताना मुंबई शहरात सोन्याचा प्रति तोळा भाव हा 89,000पेक्षा जास्त आहे. त्यातही काहीच दिवसांपूर्वी हा भाव 91,000च्या पुढे सुद्धा गेला होता. तज्ज्ञांच्या मते येत्या काळात कदाचित हा भाव लाखाच्या आसपास जाऊ शकतो. या सर्व बातम्यांमुळे आपल्या सामान्य लोकांच्या मनात धडकीच भरली आहे. परंतु हेच सोन्याचे वाढते भाव भविष्यातील आपल्या समृद्धीचे, उत्पन्नाचे सुरक्षित साधन होऊ शकतात याचा विचार आपण केलाय का? आज याच विषयाची, सोन्यातील गुंतवणुकीच्या फायद्यांची माहिती करून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामन साक्षातसह MahaMTB आपलं स्वागत करतो. सर्वात पहिले आपण बघूया की सोन्याचे भाव का वाढत आहेत. सध्या जगात अशा काही घडामोडी घडत आहेत की त्यामुळे जागतिक अर्थव्यवस्थेवर विपरीत परिणाम होत आहेत. जवळपास 2 वर्षांपेक्षा जास्त काळ रेंगाळलेले रशिया युक्रेन युद्ध, हमास इस्रायल संघर्ष यांच्यामुळे जागतिक पुरवठा साखळी विस्कळीत झाली आहे. खनिज तेलाचे भाव वाढत आहेत, त्यामुळे जगातील सर्वच देशांमध्ये कमी अधिक प्रमाणात महागाई वाढते. या महागाईला आळा घालण्यासाठी जगातील प्रमुख देशांच्या बँकांनी व्याजदरात वाढ करायला सुरुवात केली आहे. यात अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हचा देखील समावेश होतो. यामुळे डॉलरच्या किमती वाढायला लागल्या आहेत. परिणामी आपल्या रुपयाच्या किमतीतही घसरण व्हायला लागली आहे. या सर्व अस्थिरतेच्या काळात एकच पर्याय उरलाय जो स्थिर परतावा देत होता, तो म्हणजे सोने. जगातील सगळीकडेच अशा जागतिक अस्थिरतेच्या काळात सोन्याकडे एक सुरक्षित पर्याय म्हणून बघितलं जातं. सर्व देशांच्या प्रमुख बँका देखील सोन्याच्या गुंतवणुकीला प्राधान्य द्यायला सुरुवात करतात. या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे सोन्याच्या किमतीत वाढ होते आणि मागणी देखील वाढते. या क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मते ही परिस्थिती येत्या काही काळात बऱ्यापैकी निवळेल आणि सोन्याचे दर खाली उतरतील, परंतु अजून काही काळ तरी हीच परिस्थिती कायम राहण्याची शक्यता पण आहे. ही झाली सोन्याच्या किमती वाढण्यामागची महत्त्वाची कारणं. आता बघूया हीच वाढती किंमत आपल्याला कशा पद्धतीने गुंतवणुकीचा एक सुरक्षित पर्याय ठरू शकते आणि कुठले महत्त्वाचे गुंतवणूक पर्याय सध्या उपलब्ध आहेत ते. पूर्वीपासूनच आपल्या Maharashtra मध्ये सोने हे दागिन्यांच्या रूपात फक्त एक भूषण म्हणून मिरवणं एवढाच उपयोगासाठी घेतलं जात नव्हतं, तर त्याचा एक गुंतवणुकीचा फायदा किंवा गुंतवणुकीचं साधन म्हणून पण उपयोग होत असे. सोनं गहाण ठेवून काम करून घेतलं अशी कित्येक उदाहरणं आपल्याला बघायला मिळतील. आताच्या काळात आपल्याला सोन्याच्या गुंतवणुकीत अनेक पर्याय उपलब्ध आहेत आणि त्यातून चांगला परतावाही लोकांना मिळतोय.
यात सर्वात पहिले म्हणजे सरकारकडून पुढाकार घेऊन सार्वभौम सुवर्ण रोखे योजना आणली गेली होती. हे रोखे आपल्याला SBI, HDFC, ICICI यासारख्या महत्त्वाच्या बँकांमध्ये, खाजगी आणि सरकारी बँकांमध्ये उपलब्ध होते. या रोख्यांवर सरकारकडून 2.5% व्याजदर दिला जाईल. फेब्रुवारी 2024 पासून सरकारने ही योजना बंद केली आहे. तरी जुन्या रोख्यांमध्ये आपण पैसे गुंतवू शकतो. यातून आपल्याला सोन्याच्या त्या त्या वेळच्या प्रतितोळा किमतीनुसार पैसे परत मिळतात. दुसरी योजना आहे डिजिटल गोल्ड. या योजनेत आपण प्रत्यक्ष सोने खरेदी करत नाही, तर आपल्या वतीने बँक किंवा आपली गुंतवणूक कंपनी ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे सोन्यात गुंतवणूक करते. हा एक ब्लॉकचेन सारखा प्रकार आहे, त्यामुळे आपली सोने हाताळण्याची जोखीम कमी होते. त्याचबरोबर आपली माहिती, आपली गुंतवणूक सुरक्षित देखील राहते. अनेक गुंतवणूक कंपन्यांकडून हा पर्याय सांगितला जातो. तरी गुंतवणूक करण्यापूर्वी सर्व माहिती घेण्याची, सर्व खबरदारी घेण्याची गरज नक्कीच आहे. यानंतरचा पर्याय म्हणजे सुवर्ण मुद्रीकरण योजना, म्हणजेच गोल्ड मॉनिटायझेशन योजना. केंद्र सरकारकडून 2015 साली ही योजना आणण्यात आली होती. या योजनेच्या मार्फत जसे आपण आपले पैसे बँकेत ठेवींच्या रूपाने ठेवून व्याज घेतो, त्याचप्रमाणे आपल्या घरातील सोने बँकेत ठेवून व्याज मिळवता येतं. यामध्ये परत 2.5% व्याज आपल्याला मिळतं. यात शॉर्ट टर्म तसेच लॉंग टर्म असे दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. त्यातून मॅच्युरिटीच्या वेळी आपल्याला सोन्याच्या त्या त्या वेळच्या किमतीनुसार व्याज मिळतं. ही सुद्धा अनेक गुंतवणूक कंपन्या तसेच बँकांकडून दिली जाणारी सुविधा आहे. याशिवाय मोठ्या ज्वेलर्सकडून सुवर्णभिशी योजना राबवली जाते, ज्यामुळे गरजेच्या वेळी किंवा दर वर्षाकाठी आपल्याला त्यातून खरेदी करता येते. ही योजना सुद्धा लोकप्रिय आहे. याशिवाय म्युच्युअल फंडसारखीच गोल्ड ETF योजना यांसारख्या योजना सुरूच आहेत. आता सोन्यात गुंतवणुकीचे फायदे बघितले तर ही गुंतवणूक महागाईपासून संरक्षण देते, कारण साधारणतः सोन्याच्या किमती महागाईच्या दरांनुसारच वाढतात. गरजेच्या वेळी, अडचणीच्या वेळी आपल्याला सोने गहाण ठेवून किंवा विकून आपली गरज भागवता येऊ शकते. सगळेच उत्पन्नाचे स्रोत बंद होतात त्यावेळेला मात्र सोनं आपल्याला कायम उपयोगी पडूच शकतं. म्हणून आजकाल आपल्याला आपल्या एकूण गुंतवणुकीच्या 15 ते 20% गुंतवणूक ही सोन्यात करण्याचा सल्ला दिला जातो. हे सर्व आपण बघता सोन्यात गुंतवणूक आपल्याला नक्कीच मालामाल करू शकते, परंतु त्यासाठी योग्य माहिती, गुंतवणुकीचे सर्व दस्तावेज नीट पडताळून घेण्याची खबरदारी मात्र घ्यायला हवी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. ही माहिती कशी वाटली हेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTBला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.